या ठिकाणी हे सगळे जे माता भगिनी दोन बसलेले आहेत आपले सगळे उद्योग व्यवसाय बाजूला ठेवून या कामामध्ये सहभाग घेण्यासाठी या मध्ये येण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत त्यांची जी शुद्ध भावना आहे धर्मरक्षणाची याच्या सर्व माता बंधू भगिनींना मी नमन करतो त्यांच्या अभिनंदन करतो आणि आज तुम्ही एक प्रतिज्ञा केली पाहिजे की के यांच्या पुढं ही जी पंचक्रोशी आहे नारगावची पंचक्रोशी या पंचक्रोशी मध्ये लव जिहद एकही घटना घडणार नाही लव आग मुक्त मुक्तगाव पंचक्रोशी असा निश्चय तुम्ही केला पाहिजे सांगायचं आहे या ठिकाणी अनेक संघटनांनी अनेक संस्थांनी अतिशय अने अने उत्कृष्ट असं योगदान दिलं म्हणून आज या जनआक्रोश मोर्चामध्ये आपल्याला यश मिळालं बजरंग दलाचा तर उल्लेख आहेच परंतु बजरंग गळाबरोबर इतर ज्या संघटना आहेत संस्था आहेत ज्या हिंदुत्वादी लोक हो आहेत त्यांचं सुद्धा जरूर आपण अभिनंदन केलं पाहिजे त्यांच्या सेवेची दखल घेतली पाहिजे अतिशय चांगली मार्गदर्शन बिचारा घरी लग्न गेला हरमकर आणि ती मुलगी आपल्या आप घरी गेली तिथे लग्न सुद्धा आम्ही लावून टाकलं म्हणजे पोलिसांची इच्छा चौकेशीर कारवाई झाली नाही तर समाज उठेल आणि दाऱ्यांनी ठेवून त्याला मारेल लक्षात ठेवा तुम्हाला लोकांनी सांगितलं की त्यांच्याकडनं काही खरेदी करायचं नाही म्हणून ते बरोबर आहे की पाकिस्तानची पिलावळे यांच्या यांना दोन पैसे दिले म्हणजे भारताचं पाकिस्तान करण्याचं षडयंत्रच ते पैसे जातात तुम्ही शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा आहे शिवाजी महाराजांनी दिल्लीवर दिल्लीच्या पूर्ण केले शंभर वर्षाने सतराशे त्र्याऐंशी झाली दिल्लीच्या गादीवर बादशाचं पोर मांडीवर घेऊन संपूर्ण हिंदुस्थानचा कारभारी म्हणून महाजी शिंदे Quran Tumhara Nabi Sallam ko Sarma Karma Sarma

विषयावर <tune> पोहोचले असते तर खेडकरांनी एक दिवसात बंडाचा आजचा दिवस आहे बाजी प्रमुदेशपांडे म्हणले मी मला कर्तव्य पार पाडलं शिवाजी महाराजांना सुरक्षित विषयावर पोहोचवलं आणि हिंदवी स्वराज्याच रक्षण केलं मावळे काय करणार आहेत आजचे मावळे फक्त एका सभेपणे उपस्थित राहणार आहेत आजचे मावळे शिवाजी महाराजांचं स्वप्न स्वधर्मा वाटचाल कष्टाचा पैसा आपल्या नवऱ्याच्या आपल्या भावाचा आपल्या घरातल्या कुटुंब कष्टाचा पैसा हिंदूच्या देशात गेला पाहिजे मुसलमानाच्या दिशात चांगला नको अशा प्रकारची तुम्ही आज अभिनंदनीय काम केलेलं आहे की तुम्हाला सांगण्याची शेवटची गोष्ट आणि थांबतो कारण तुमच्या पाठीला कक्कळ लागली असेल बराच वेळी बोललोय चाल चाल असेल बऱ्याचशे तुम्ही ऐकले असतील निकाल दिलाय कोणत्याही निकाल दिलाय कोण काय म्हणत भारताला धर्मांतर परवडणार नाही भारतात धर्मांतर होता कामा नाही भारतात धर्मांतर झालं तर या ठिकाणी हिंदूंची लोकसंख्या कमी होईल बहुसंख्याक लोकांचं संख्याबळ कमी होईल आणि हिंदूंची लोकसंख्या कमी झाली देशांना विरोध केला म्हणून तरुण मुलांना सहा महिन्यापूर्वी जगामध्ये भारताची ओळख काय आहे अमेरिकेची ओळख अशी आहे की अमेरिका जगामध्ये दोन देशांना झळवत ठेवतो आणि शस्त्रास्त्राचा व्यापार करून पैसे कमावतो चीनची ओळख अशी आहे की चीन करोना निर्माण करतो पाकिस्तानची ओळख अशी आहे पाकिस्तान, पाकिस्तान दहशतवादी निर्माण करतो परंतु भारताची चीज़ ओळख अशी आहे की भारत कोरोनाची लस लोकांना देतो लोकांना रोगमुक्त करतो म्हणून आमच्या पंतप्रधानांच्या पाया पडायला इतर देशांचे राष्ट्रप्रमुख येतात <स्थाँगा> नरेंद्र मोदींचं काम किती महान आहे या रशियामध्ये साली पुरस्कार नरेंद्र मोदींना दिलेला आहे म्हणजे जगाच्या सगळ्या वातावरणामध्ये फरक झालेला आहे तुम्ही सगळ्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून तुमची जबाबदारी पार पाडा भूमिका तुम्ही घेतली पाहिजे आणि सर्व हिंदू समभाव म्हणाला पाहिजे मला असं कळलेलं आहे की त्या मुसलमान मुलाने जेणे आमच्या मुलीला वेगळ्या जातीवाच्या कुलकर्ण अशी शिळी आमच्या मुलीच्या नातेवाईकांना दिलेली आहे त्याच्यानंतर अट्रॉसिटीची केस दाखल झाली परंतु त्या केस प्रमाणे त्या नालायक माणसाला अटक झाली नाही ही वस्तुस्थिती म्हणजे माहिती काय उद्धवा तुझे सरकार पती वृद्धेच्या गडामध्ये बोंड आणि त्या पद्धतीने हा युसूफ चौध्याला जर सांभाळत असेल त्या मुसलमान गुंडाची पोळी पोळी त्यात संरक्षण देत असेल तर पडून त्याला मदत करत असेल तर याची बदली झालीच पाहिजे किंवा किंवा दहा वेळा आंदोलन करावं लागलं तरी चालेल परंतु हा घडेल्याशिवाय तुम्ही थांबू नका विश्वास ठेव पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसे सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय यामध्ये पंजाबी थाली चायनीज सह अस्सल मराठमोळ जेवण विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवयांसाठी ठरते खास आकर्षण या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल ठिकाण साकूर चौकली साकूर